गुड मॉर्निंग गाईज, तर तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर गणेश चतुर्थी डे फोरमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपला गणेश चतुर्थीचा चौथा दिवस आहे, म्हणजे गणपतीचा आमच्या. तर तुम्हाला मी दाखवतो कसा काय असेल तर आजचा पण सीन. तर लास्ट पण तुम्ही राहायला विसरू नका अजिबात. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर चला पुढे जाऊया. आता इथे शालतेलो मामाच्याकडे, म्हणजे इथे बसलेलो. तर इथं आले माझाच ब्लॉग मी बघतोय. तर आई ब्लॉग लावलाय, तरी बघता ते. तर आता जातो वरती पाया पडायला, ब्लॉग बिग बघून थोडीशी. तर पाया नाही पडला, कारण की अंग धुलाय, तर पाया पडायला पण पाहिजे. तर आता पाया पडून घेतो, मग जातो पुढच्या गणपतीजवळ पण पाया पडायला. तर आतमध्ये मामीसा जेवायला बनवतात, तर बघूया काय बनवतात. हो, <laughs> खिचडी कुठे? तर खिचडी बोलतो बनवले, बघू शकता उपवासाची खिचडी आहे.
पुरणपोळ्या चालू आहेत.
आणि पुरणपोळ्या पण बनवायला घेतलेले आहे.
दाल दाखवू.
आणि इथे पण दाल आहे. तर जेवण पण बनवलेलं आहे, वरण आणि भात आणि भाजी पण बनवली आहे. आणि आता पुरणपोळ्या बनवायला पण घेतील थोड्या वेळातच. आणि इथे आली भाजी बनत आहे. आलतेलो वरून खाली, तर आता जातो वरती आरती घेवायला. मग आरती घेतो, मग तुम्हाला दाखवतो कसं काय आहे. आता टाइम झालाय जेवायचा ना, आम्ही तशी अजून नाश्ताच करताव. असा व्हायचा आमचा, काय त्याच समजा नाही मला. तर आता जेवण येऊन घेतलाय आणि आराम करत. आणि दरवाजा इथे आपटलेला आहे खूप जोरदार असा. पण आता दरवाजा आपट, ए थांब गप या. तर गाईज जेवण येऊन घेतलेला आणि आराम करत होतो. तर आता वाटतं घेतल्या पुरणपोळ्या बनवायला, तर बघू चला. तरी तशी बनवता राहिले पुरणपोळ्या बनवता इथे. तर आली पुरणपोळ्या बनवायला घेतल्या आहेत बघा. तर आज पोरांची मज्जाच आहे वाटतं पुरणपोळ्या खातीर आज.
थंडा थंडा थंडा.
तर गाईज बघा, भाई पुरणपोळी भरवते मला. मी का बारका पोरे याला सांगा. अरे नाही रे, नाही रे, नाही रे, नाही रे, उपवास आहे.
अरे तुझी लवर नाही रे, लवरची म्हणजे मी बरोबर रे.
नाही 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 लव नाही नाही रे, राहू दे रे, राहू दे, नको, राहू दे, राहू दे.
अरे तुझी कोण नाही रे, काय रे तुझी कोण नाही रे.
तर कशी पोली फुगले बघा तुम्ही. तर गाईज जेवण येऊन झालेलं आहे. तर आता चाललो ते आमची बाई आहे ना, तिला घरी सोडायचं ते ते बोलतं ताई आहे ती घरी एकटीच आहे, तर मला बोलतं सोड चाल तिथेशी. तर तिला घेऊन चाललो. तर आता तिला सोडतो तिला त्यांच्या घरी, तर मग येऊ सोडवायला ते आम्ही परत. तर भेटूया पुढे तिथे गेल्यानंतर. तर गाईज आता बसलो गाडीमध्ये, तर आता निघतो आम्ही जावायला. मग गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो कसं काय ते. कसं म्हणजे कसं काय म्हणजे काहीच नाही नाही फक्त बाईला सोडून यायचं आहे. तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही पोचलो खारघरला. तर थोड्या वेळानं पोचू रोहिंचन गावामध्ये, जास्त लांब नाही. Max to max seven K M आहे, म्हणजे सेवन सात किलोमीटर अजून जावायचं आहे. तर पोचू. तर आता बाईला सोडलाय घरी, आता थोडा वेळ बसतो, आराम करतो ना मग निघतो आम्ही जावाला. आता बाईला सोडलाय घरी ना, आता चाललो आम्ही वापस आमच्या घरी. तर आता निघलो थोड्या वेळाने पोचू. आता आलोय घरी, तर आता करतो थोडा आराम, मग ब्लॉग करतो कंटिन्यू.
फुगडी खेळत बाई मी दारी, झिम्मा फुगडी फुगडी खेळत बाई मी दारी.
नऊवारी शोभून दिसतय भारी, ताईन नेसली नऊवारी शोभून दिसतय भारी.
भगवा माझे संग.
करण दादा.
रील करू करू आमचा फेसकट कारलाय.
खेळत बाई मी दारी, झिम्मा फुगडी फुगडी खेळत बाई मी दारी.
नेसली नऊवारी शोभून दिसतय भारी, ताईन नेसली नऊवारी शोभून दिसतय भारी.
भगवा माझे संगतीला नाच माझे बाजूला, भगवा माझे संगतीला नाच माझे बाजूला.
ताई माझी नाचते गो लई भारी, गालान हसते भारी, ताई माझी नाचते गो लई भारी, गालान हसते.
पैशा पाण्याचा खेळ का खेळावा, बंधवा नात्यान येतय दुरावा, बंधवा नात्यान येतय दुरावा.
पैशा पाण्याचा खेळ का खेलावा, बहिणी नात्यान येतई दुरावा, बहिणी नात्यान येतई दुरावा.
भाव विचार काना करीन माझे बहिणीचा संसार.
रमावा.
बहिणीच विचार गाना करीना माझे बंधवाचा संसार रमावा.
पैशा पाण्याचा खेळ का खेलावा बंधवा नात्याने येतय दुरावा, बंधवा नात्याने येतय दुरावा.
पैशा पाण्याचा खेळ का खेलावा बहिणी नात्यान येतई दुरावा, बहिणी नात्यान येतई दुरा.
आरती झाले नाही ना इथे लगेच डाव बसला भत्त्यांचा, काय बोलावा, डेंजर माणसं आहेत. तर इथं डाव चालू होता न त्याने आणले मांजर. तर भावांनो रोखू रोखून झाले घसा खराब, तर आता आणले कॉप्सिल, ती खाते आता थोडा घसायला शांतता येत आहे. काय बोलते कंपनी? काहीच नाही बोलत.
बघा
भाई बसलाय, काही सोबत बसले जरा.
यांनी माझे ब्रश व्हिडिओ टाकले काल ब्लॉग मध्ये.
राहून दे भाई जरा, लोकांना नको दाखवायला भाई कसा ब्रश
ब्रश करताना कसं,
राम दे, मी पण
करते.
अरे वा,
काय बोललो ना, बनियानी व कसा हिरो दिसत होता असा.
बाबा काय बोलावं या भाईंना. त्या साईडला बसलेला आहे तो ससा ससा ओ ससा का कसा कसा किती हसतोस बाबू.
अरे दिसत नाही, दिसत नाही.
अरे बाबू काही बोलच नाही.
असं शिवाय प्रकार
त्याच्याशिवाय काय येतं त्याला दुसरं?
तर आता बसलोय, थोडा आराम घेतो घशाला. थोड्याला नाचणार पण आहोत, ते तुम्हाला दाखवू कसं नाचतो ते आम्ही. मला आमचे नाचण्याला ताल ना सूर काही नसतंय तरी मन
पण मजा खूप येते, मजा खूप येते.
काय ते मला वाटलं माझ्याला येते,
अरे माझा कशाला येते.
तूच त्या बोललास ना आता.
आम्ही मस्त आता बाराच्या नंतर समोसा बिमोसा खाणार आहेत, चार वाजेपर्यंत जागणार आहेत आणि त्याच्यानंतर आम्ही रातचे काहीतरी मागवायचा प्लॅन चालू आहे आमचा. ते मागवू तेव्हा पण तुम्हाला दाखवते ब्लॉगमध्ये. आणि अजून पुढचा तू कंटिन्यू.
तर मामाने काल आम्हाला पैसे दिले त्याले, तर त्याच्याच काहीतरी मागवायचा बोलताय.
काय
तर बघू आज काय मागवायचा, कारण की तीन चार दिवस झाले आम्ही दररोज रातभर जागतो आहोत, जसे की आमची लाशी रात्रच आहे अशी.
मी शाना
तर आम्ही काही ना काही मागायला गेलो डॉमिनोजवरची, तर
काय हेल्प करतो मला
ऑर्डर येत नाही.
ऑर्डर होत नाही, म्हणजे ऑर्डर जरी झाली तरी एक दीड तासानं कॅन्सल होते. तर त्याचे मुले तर आज बघू, त्यांना बोलले खरं तर काय आज लवकर मागूया.
ते डॉमिनोजवाल्यांना तुम्ही रिपोर्ट मारा जाऊन आणि त्यांना सांगा की असं नका करू, रातचे पण ठेवा तुम्ही ऑर्डर बिडर. असं आम्हाला भुका लागतं ना आमच्यासारख्या लोकांना रातचे यायला.
अजून?
और और और
अजून अजून आम्ही मॅकडोनल्ड्स पण सकाळपर्यंत चालू ठेवायचा असा तुम्ही निर्णय घ्या आता.
हा, अजून <laughs> पप्पाला व्हिडिओ बनवून
<laughs> नको जास्त ए नको.
तर आता बघूया, कारण की त्याचं म्हणणं बरोबर आहे.
नाही बनवतात ते, काय ब्लॉग मध्ये दिसणारच आहे. या काय केलं हिने बघ, हिने बघ काय केलंय बघ.
तिचं म्हणणं बरोबरच आहे, कारण की मग कसं आहे, अं, काय रात्रीची भूक लागली, काय ऑर्डर केल्यानंतर कॅन्सल करता, म्हणजे तुम्ही ऑर्डर घेता ना मग कॅन्सल करता, फायदा काय त्याचा मग, असं माझं पण म्हणणं आहे.
काय केलं बघ हे काय बटना लाव परत माझी
पण आता जाऊ दे, काय करू पण नाही शकत.
लाव तुम्ही लाव.
तो थोड्या गोल्या ना घेतो आराम. मग नाचायला सुरुवात केलं, तुम्हाला दाखवतो कसा नाचतो त्या.
आगे झाले.
भला मला नाचणं वाखर दिखर आहे, पण तरी केस काय बरोबर नाही वाटत रे.
मी काय केलं बघ.
काय रे केसाना
मस्त तर वाटतं ना या साईड. माझी तर बघ शी काय बघा फुल असा जसं काय आम्ही बिग बॉस मध्ये ती पण दीदी तिथं बसले. आता बिग बॉस सुरू करेल ती एकदा
ए तो बन्या बिन्यावर घेऊ नको.
नाही असं तर तो तो मेन आहे.
नाही
भाई आणि मला धमकी देत आहे.
काय रिपोर्ट मारूंगा सब, सब मेरे दोस्त को बोलूंगा रिपोर्ट मारने के लिए.
ऐसा नहीं होता गाइस.
रिपोर्ट
आता याला ब्लॅकमेल करून आम्ही
गाइस देखो मेरे को ब्लैकमेल कर रहा है, मेरे पास ये व्हिडिओ है.
माझे एवढं चॅनल आहे डायरेक्ट रिपोर्ट.
भावांनो बघा ह्यो मला ब्लॅकमेल करतो, माझे झाली व्हिडिओ आहे.
हे बघ पहिले नाद भटकंतीच्या चॅनलवर टाकील डायरेक्ट या आयडीला रिपोर्ट मारा.
अरे भाई आहे भाई भाई भाईचा चॅनल आहे नाट
हा
पर्सनल झाला पर्सनल.
भटकंती, तर तुम्ही बघायला विसरू नका. त्यांच्या व्हिडिओ मस्त व्हिडिओ बनवतात ते, म्हणजे या दादांचे व्हिडिओ आहेत, तर तुम्ही बघायला विसरू नका. चॅनलची लिंक देईन मी डिस्क्रिप्शन मध्ये. घेऊन आले ना एक कुत्र्याला, कुत्र्याचं नाव ठेवले ओरी, सॉरी ओरी पण नाही ओरिओ. कुठल्या बिस्किटाचं नाव ठेवून यावेळी ठेवल्या मला त्याच समजा नाही.
ओरिओ बिस्किट.
शी शी हाकलेला कुत्रा घेऊन आलो, शी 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 तरी घाण आहे.
किती जिंकले बोलतो, किती जिंकले, तू जिंकले किती
तर गाईज आता काय बोलू, थोडाफार आराम,
ब्लॉग तरी
बाबा पंधरा
रातभर खाम.
कमी झालं ते.
काय बाबा
कुठं काय
आमचा हिरो बघा, Hero boss.
या या. हो दोन बोटात दाखवा, सगळ्यांना दोनच बोटा दाखवतात.
दाखवा. दोनच बजे.
आता तीन दाखवलीस.
मी एकच दाखवतो.
पाच घे, पाच सहा या दाखवली.
अरे आठ काहीच पैसे बघा
गेंडा बस
काय माझं माझं
मला,
जिंकले पोरले जिंकले तीन पत्त्यान लय जिंकले पोर बाबा.
गेंडा बसला.
आम्हाला गरीब करून इकडे पैसे घेत चालले, वाढवत चालले तव तव.
चिल्लर दे चिल्लर चिल्लर नाही नोट्या या
तू खाते का ना खाऊ?
हा बाबा बाबा चला आता नाचायला, गाणी लावलेली आहेत.
उद्या हे पैसे अजून डबल. चला ना
चलो नाचरे.
तर गाईज तुम्हाला दाखवतो कसं नाचता होते आम्ही. भलता टेका उलटा असेल उलटा. चला तर आता जातो नाचायला, गाणे वाणे लावलं तर तुम्हाला दाखवतो कसं नाचतो ते. तर गाईज खूप दिवसानंतर सगळे अशी बसली, कारण की जास्त पहिले बसायचो आम्ही अशी, पण हल्ली बसत नाही होते, तर खूप दिवसानंतर बसली.
हे ती व्हिडिओ नको, ती व्हिडिओ कर. मला हैराण केलं
ती बसला ना
पिवाला ना कोण बस बसतो नाही करतोय.
इथं बसला.
हैराण
चष्मा घालून बसलेले साहेब आहे आपला, आमचा साहेब आहे.
हैराण केलं सगळे.
यो कुबडा त्याला यो यो
यो यो भाई यो तू यो तुझा हात साईडला कर.
हा माझी करिश्मा. अबे सालो, एक कांडाला मला साल्या थाप.
कट केला ना बघ तू.
भावांनो, हे मला काही पण बोलतात, माझी कोणच नाही, कोणच नाही माझी. भावांनो, यांचा काय ऐकू नका. हे मला भावांनो, यांच्या अजिबात लक्ष नका देऊ. हे काही ना काही नुसतं वराटन, यांना काही घंटा माहित नाही. नुसतं कोणचा ना कोणचा नाव घेता रे. माझी आनंद घालायचा. अरे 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 ते अरे बाबू नको आता. तर आता टाइम होईल थोडे वेळाने, बारा वाजतील. आता आरती घ्यायची आहे, तर आरती घेऊ न मग नाचायला सुरुवात करू. आता चालू आला.
नको
अरे आवाज कमी करतो.
सगळे आता नाचून नाचून दमले, तर आता करता नाश्ता. आता सगळे बसले इथं खावायला. काय अरे मी का कुत्रा आहे का? काही पण आजकाल समजतात नाही. तर आता करता थोडा आराम, मग वापस थोड्या वेळानं सुरुवात करून नाचायला. तर आता खाऊ येऊन घेतो, मग तुम्हाला मिळतो. तर गाईज कसा लागलाय समोसा? अरे कोणतरी बघा कसा लागला समोसा? चांगला आहे ना? आणि गोड चटणी कशी होती?
भारी होती.
आणि हिरवी चटणी? तर गाईज आता आपण या माणसाला मग विचारूया, समोसा कसा लागला? जम्बो आमिषा, समोसा कसा लागला?
समोसा कसा लागला?
अरे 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 पटकन खा ना, आम्हाला रिव्ह्यू दे, कारण की ए वन आहे असे आम्हाला समजले आहेच. <laughs> अरे अरे ब्लॉग चालू आहे, ब्लॉग मध्ये मेल्यावर गाईज. अरे बाबा गाईज म्हणजे पळण्यानंच बरं वाटेल. तर आता मी चाललो काय तिथं पळून, आता अजून शिवाय देतील. हा?
अरे थांबा थांबा.
अरे कसलं काय झालं तुम्हाला? अरे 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 उरवतच गेल्या. तर गाई झाले इथं सगळी खावायला बसली, ही जरा अलगच आहे.
अगं बाई
तर बाय.
वाचलं वाचलं, पकडला बघ मी.
तर गाईज यांच्यामुळे माझा मोबाईल पडता पडता वाचलाय.
अरे बाई, फोन पडला असता आता.
कशाला कशाला कशी कशी बोलते माहिती आहे?
ग बाई किती बाकी टाकले
बाई
अगं बाई,
बाई आ.
यो. तर गाईज
अगं बाई, करिश्मा, अगं करिश्मा,
यो बघा हे गुगल करतय पण हे अलेक्सा ओपन होत. तर गाईज ही पोरगा मग बसून नाही ठिकाणावर, तिथून तिथून नुसता मला निंजा उड्या घाल लावतोय. आता जस्ट तिथं पडलोय.
तिने मला भिजवला,
काय बोलू, काय रे झालं बाबू?
तिने आता भिजवला.
अरे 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 भिजवला रे, जाऊन दे चल.
ए त्या समजलं काय झाला? तिला हात मिळवला, तिला हात मागला.
अरे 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 अरे
चल जाऊ.
दीदी, ए पण मला पाडवला कोणी? मला पाडवला कोणी?
मला पाडवला ही नाही, ही मला विचारले पाडवला कोणी? पाडवला नसतो, मला पाडला कोणी?
I
guys मार खावं लागतं तुमचं, मला फुकटचा ब्लॉग मारायचा आहे.
करिश्मा कोण आहे?
करिश्मा आहे ना, काय माहित कोण होती.
Hi guys, hi guys, hi guys.
Hello guys.
भला दिसतो का नाही माहीत, पण सगळं हाय गाईज करताना बाबू यो यो
दे मी पकडू. यो यो बाय, यो बाय. आता मी पडलंस तो.
पडला तो. अरे पारता नाही तर नुसते पाठीच लागले. हात धरून मला आता तिथं मी दरवाजावर मोबाईल पडता पडता वाचला ना तर इथंशी
आता तू पडता पडता वाच.
ए, तुझा फोकस नाही येत.
फोकस नाही येत.
लगे फोकस.
गाईज घेतला फायनली तुमच्या भावाने सॅमसंगचा टॅब. मला माझी काय माहिती नाही एवढीशी.
कोणता
ऐ ग, ए, असं नसतं बोलायचं.
यो काम नाही करेल गाईस.
गाईज लवकरच घेऊ आपण, लवकरच घेऊ. अरे
अरे याची कमाई नाही, दिवसभर गावात फिरत असत.
गाईज आपण लवकरच घेऊ. A for apple, B for apple, बस जास्त काही नाही घेवायचं आपण. दहा रुपयाला एक वडापाव, दहा रुपयालाच ना,
बारा.
बारा रुपयाला वडापाव, सॉरी पंधरा रुपयाला वडापाव
पंधराला बाराला येतो.
अरे आमची तर बारा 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 बारा.
नक्की फिक्स करा. अरे बाबांनो वाटलेला सोडून करा.
अरे पंधरा. ए सर गाय
गाईज,
तर गाईज माझी हालत
गाईस.
यो बघा याची हालत काय केली आम्ही.
टाईट झालेली आहे.
अरे दादा ऐक, दादा ऐक, तुझं सारखं गाईस गाईस काय चालू?
तर भावांनो चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका,
अरे काय
वडापाव खायला होती.
कारण की हा चॅनल तुमचाच आहे आणि तुमचाच राहणार. फक्त पासवर्ड आयडी मागू नका.
मी रिपोर्ट करेल या चॅनलला, मी रिपोर्ट करणार आहे या चॅनलला.
का का म्हणून
ए बिलकुल नाही, बिलकुल नाही.
काही काही कंटेंट यातलं गायब करायचं ना तर मी डायरेक्ट
आमचं
हा मगाशी व्हिडिओ.
रिपोर्ट मारणार.
अजिबात नाही काही, अजिबात नाही.
बिलकुल नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही, अजिबात नाही.
तुम्ही मला सपोर्ट करा म्हणते काही याच चॅनलला आपण रिपोर्ट मारू.
हा गाईज, आम्ही तुम्हाला सपोर्ट करू.
चालेल बाबा, बघा की आता मी माझे याच्यावर टाकतो ना, मी चॅनलची लिंक टाकतो.
गाईज, याला सपोर्ट करा आज.
टाकूच शकत नाही.
काय तुला बघायची
एवढा खराब नाही.
अरे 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 अरे
एवढं खराब दिवस आला रे. अगं बाई,
यो बाई किती हा वाईट विषय होता, हसून भोगवलेला आहे.
आहे मी आहे मी आहे मी मी आहे.
अगं बाई,
मी आमच्या ग्रुप पण टाकेल व्हॉट्सअपचे सगळे.
तर बाई
अगं बाई, हा पडता पडता वाच.
Please report this channel, please report this channel, please report this channel.
कशाबद्दल पण काय काय कॉन्टेंट काय होता त्यान?
कशाबद्दल?
मग काही व्हिडिओ त्यातल्या डिलीट कर.
अरे थांब थांब.
रिपोर्टिंगला कॉन्टेंट विचारत, कशाला रिपोर्ट कशामुळे?
अरे त्यांचा रिमोट आहे.
मी मी टाकील, मी टाकील बरोबर, मला माहिती
तो कॉन्टेंट आहे ना.
मला लुंगीशी घेतलेलं आहे,
डायरेक्ट खुल्लम खुल्ली धमकी देतात आजकाल काही. भावांनो मला बघा
लुंगीशी घेतलेलं आहे.
अरे त्यांचा रिमोट आहे.
खुल्ल्यान डायरेक्ट धमकी देतोय.
काय
रिपोर्ट नको मारू भावा.
अरे इथं कॅच कॅच चाललंय.
फेमस असेल ते बॉडी.
टॅब नाही, सॅमसंग टॅब.
मरो दे.
माझा इंस्टाचा आयडी टाकून दिलाय मी.
गाणी लावता.
फुगलेला आहे.
कुंभारे वाला कुंभार नाचल, कुंभार नाचल कुंभार कला नाचल, कुंभाराचं मटकं बनवतं.
परफ्यूम फुगलेला आहे.
पण तू माझ्यावर कशाबद्दल रिपोर्ट मारशील बाबा? तसं माझा घसा बसलाय.
माझ्या उघडं
दादा सांग कशाबद्दल रिपोर्ट? दादा अरे
मी रिपोर्ट करेन.
उघडा फोटो होता.
कशाबद्दल रिझन? रिझन
थांब थांब भावांनो,
उघडा फोटो ना, काय होतं सांग तुला?
आपल्या माहिती आहे का?
तुम्ही बनियान घातलेली, अंडरवेअर घातलेली, चड्डी घातलेली,
भावांनो काल मी ब्लॉग टाकलेला, त्या भाई ब्रश करताना होता तेव्हा रिपोर्टने मारलं, तर आता रिपोर्ट मारले.
काय तुला उघडा तेवढा होता का?
कसं काय मला इन्साफ पाहिजे.
उघडा उघडा होता का त्याच्यात?
I need इन्साफ.
येस, we need इन्साफ.
तुझ्या साईडला चल.
आम्हाला सपोज उघडा होता काय? बनियान घातलेले, अंडरवेअर घातलेले, टावेल होता का?
कधी रिपोर्ट मारेल, कधी मारेल?
असे काय
ए दादा पतन केला.
गाईज, अजिबात टेन्शन नका घेऊ, आपलाच भाई आहे, भाई
आता बटना उघडी होती माझी.
मला होती ना.
हे बघ, ही ही माझी अशी बटना उघडतय आणि
कटणी आहे बस.
ए नाही, एवढे दे, एवढे दे, एवढे दे, एवढे एवढे दे.
हा, मग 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 सांग.
केवढा डिलीट करणे का?
आता बोल, आता बोल.
ए डिलीट एवढे.
चालेल, डिलीट करायचं पन्नास शंभर रुपये.
अरे यांना माहिती होता व्हिडिओ काढतात तरी बट्टा घालत होती.
मग तो मग यो पण रिपोर्ट करेल, तुम्ही तो डिलीट नाही केला.
मी पण रिपोर्ट कर एवढे.
त्याचा काही युट्यूब चॅनल रिपोर्ट करायला
हा, मग युट्यूब चॅनल ना तुझं ना आहे ना, जीमेल आहे ना.
यो डिलीट करत असेल तर तो या व्हिडिओ मध्ये जास्त करिश्मा करिश्मा बोलले तो पण डिलीट कर.
पॉइंट
बाबा करिश्मा मला बोलले ते पॉईंट कशावर पॉईंट कशावरती आला?
पॉइंट मग माहिती आहे, मग तो डिलीट नको, डिलीट नको करू बोललोय. डिलीट नाही करायचा बोल.
हा तेच.
मला आता मोर्चा करायला लागेल वाटतं.
मी छोटे, मी काय पण बोलले तरी चालेल.
भावांनो, तुम्ही माझी मोर्चासाठी फक्त या.
हा,
याचा चॅनल आपण आपल्याला घेऊ.
गाईस, बिलकुल नका येऊ.
बिंदा चॅनल विकायचा आहे, सात हजार सबस्क्रायबर आहेत, चॅनल विकायचा आहे सात हजार रुपयाला.
फोन का फुटलेला? तर झालं
सात हजार सबस्क्राईब वाला चॅनल सात हजार रुपयाला विकायचे मला पाहिजे असेल तर मेसेज करा.
उचला. ए हे बघ, याने बघ काय केलं.
कवर नाही फुटला, कवर फुटलेला आहे तो.
आता साफ
काय त्या माहिती मेन माझी मैत्रीण आहे ना, तिने मोबाईल मला आपटलेला.
आता उचला संजू. माहिती त्याने बघला मी.
तुझी मैत्रीण असतं, तुझा मित्र कोण नसतं.
भावानं असं काही नाही, गाडीवरच माझा मोबाईल पडलेला तेव्हा तो कवर फुटलेला.
मग तुम्ही कवर बदलला का नाही?
यो यो यो
आवडता कवर काय, आपली जर कुठली आवडती गोष्ट असली तर ती कधी बदलतात का?
पहिले आपल्याला व्हिडिओ व्हिडिओ आवडली नाही ना, कंटेंट आवडला नाही, मग तिथे रिपोर्ट असा व्हिडिओच्या खाली रिपोर्ट
मला तर काय पण असो, गाडी असो, कुठली गोष्ट असो, ती कोण बदलतं कधी?
हो.
लिहिलेला असतो, त्याच्यात दाबायचा.
हो,
मग तिथं क्लिक
हो.
असा आवडता मी माझ्या बापाचा पोरे आहे, मग मला बापूस बदलत
मारायला यायचा कशामुळे व्हिडिओ आवडली नाही ते टाकायला, मग तिथं टाकायचा असं
येस.
काय? तुम्ही पॉईंट बोलता, अजिबात नाही.
असं काहीतरी नाही आणि माझी व्हिडिओ आवडली नाही आणि त्यात काही
कारण की मला जो आवडतं ती वस्तू मी ठेवतो माझ्याजवळ.
बस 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 बस.
रिपोर्ट करतो लगेच तिथं स्पॅम व्हिडिओ क्लिक मारला
काय ग ते पोरं आजकाल डायलॉग मारून मला गप बसवलाय.
रिपोर्ट केल्यावर चॅनलची व्हॅल्यू कमी होते.
हे झालं का रे नाश्ता सगळ्यांचा करून?
गाईस, आता आम्हाला नाचायचं पण इथे नाचायला उठतच नाही.
समझा? समझ रहे हो?
आईच्या गावात नाव पण माझ्या ढकलता.
समझ रहे हो? समझ रहे हो?
बोल.
मित्र परिवारांनो ऐका, दररोज व्यायाम करत जा, नाही तर हालत माझ्यासारखी होईल. काय ना काय होईल.
ये फेविक्विक नहीं, ये फेविकॉल
काय
भगिनीनो काय
सेलिब्रेशन
घे
ए
वन थाउजंड.
हा, तू मस्त डार्क चॉकलेट बन. तू कुठल्या फॅक्टरी जाऊन
याच्यापेक्षा मी दिसायला चांगला होतो.
यो आमचा करण दादी आहे.
चैनल को रिपोर्ट करो, जल्दी करो, रिपोर्ट करो. हेलो गाइस, गाइस चैनल को रिपोर्ट करो, चैनल को रिपोर्ट करो और नीचे लेके आओ.
गाईज, या अगोदर माझ्या निसा चॅनल रिपोर्ट करू सांगता. अजिबात ऐकायचं नाही भावांनो यांचा. बंधू माझ्या बहिणींनो, अजिबात ऐकू नये.
रिपोर्ट करो और चैनल को नीचे लेके आओ.
सप्लायच नसतो तो, सप्लाय नाही कोणाला करायचं.
सक्रापाईस करा,
सॅक्रिफाईस सॅक्रिफाईस करा सर. विषय कल्लास, विषय गंभीर आहे.
शंकर शंकरपाला करा.
तुमचा भाऊ गंभीर आहे.
शंकरपाळ्या करा.
भावांनो, विषय गंभीर आहे, पण तुमचा भाई नाही गंभीर, कारण की भाईचा वाट लागले.
नाही गंभीर रिपोर्ट करा, लवकर करा.
भावांनो, अजिबात रिपोर्ट नका करू. वाटला तुझ्या. चालेल चालेल चालेल. जास्त मेजॉरिटी जिंकेल. जर कोण बोलला का तुझा तो डिलीट करायचा आहे, म्हणजे जास्त मेजॉरिटी निघेल का तुझा तो या करायचा आहे पार्ट डिलीट, तर मग मी डिलीट करणार तो पार्ट.
हा चालेल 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 चालेल.
आणि जर कमी निघाला तर मग मी टाकणार.
हा
चालेल का? चालेल. मग तर काय, आता आपण वोटिंग करूया, कारण की दादाचा एक छोटा पार्ट घेतलेला, म्हणजे पार्ट म्हणजे तसं ना समजू, म्हणजे ते थोडा फनी पार्ट होता, तर दादा यांच्या तो डिलीट करा. पण आता आपण बघूया, जर जास्त मेजॉरिटी घेऊ, जर कोण जिंकेल, ज्याला पार्ट डिलीट करायचा असेल तर आपण या करू, पार्ट डिलीट करू, नाही तर नाही.
चला, हे कोल्हा आउट करतात, कोल्हा आउट करतात. आता
तर बघूया कोण कोण आहे. तर आतुलाची साईडची कोण आहे? तर आताशी तर तीन चार हात तीन हात आले आहेत.
सगळंच आहे, सगळंच आहे,
अरे बाबा, तू पण आता साईडची आहेस.
सगळंच आहे.
मी माझ्या भावाच्या साईडची उभा आहे.
काय फक्त एवढीच माझी
ते जिंकले आता पार्ट डिलीट जिंकलो, आता पार्ट डिलीट
गाईज, लय वाईट वाटतं मला, पार्ट डिलीट करायला लागेल. जाऊन दे आता तुझ्यासाठी बाबा, बाबा फक्त तुझ्यासाठी मी डिलीट करतो.
पार्ट डिलीट केला तो चैनल को आगे लेके जाओ, नहीं तो चैनल नीचे आएगा. ये मेरा बद्दू
गाईज, भावांनो बघा ना काय बोलतात ते, मला बदवा देतात. शी, येऊ दिवस बघला मी, बघलाच बघला, काय बघून मोकला आलो. जाऊन दे आता.
तू कोणच्याकडून अतुल दादाकडून का करण दादाकडून?
ते
अरे बोल, तू अतुल दादा कडून आहे का करण दादा कडून आहे?
काय
वोटिंग चालू आहे, वोटिंग. थांब रे
आघाडी बाई
भावात, आम्ही समजवतो काय आलाय आता. असं ना एक फनी पार्ट.
एक व्हिडिओ टाकले आणि ते व्हिडिओ डिलीट करायचे.
दोन्हीकडे चार चार लोक आहेत.
पक्ष बदलला, आता पक्ष उमेदवार उमेदवार
भावांनो, याला आहे ना
विराज तुझ्या जवळ आहे.
नाही आई पैसे भरून
दहा रुपये देऊन याच्या साईड त्याच्या साईडला घेतलेला आहे. दहा रुपये देऊन याच्या साईडला. अरे भावानं बरं बाहेर हॅलो हॅलो कर कर म्हणून इथे गॅलरी म्हणून घेऊन आले मी.
आम्हाला पैसे भरून नाही आलेले.
ए आम्ही करण दादाकडून आहे, आमच्या करण दादाला सपोर्ट करत आहोत.
फायदा का दोनच मत आहेत.
तुझे तुझे
ए फायदा काही दोनच मत आहेत फक्त.
भावांनो,
आम्हाला गावाची सरपंच दिलेली म्हणून आम्ही आता करू.
गाईज, या आणि आहे ना या माणसाला दहा रुपये देऊन त्याच्या साईडला केलाय. मी मी मोर्चा करणार. इथं काय दोन बहिणी बसल्या आणि त्याच्यामध्ये दुसरी बहिणीच बसले. केस बांधावेत.
मम्मी मम्मी चिंगम पाहिजे, चिंगम.
टाळ्या कशाबद्दल वाजवल्या?
हे पण सायलेंट काय नाचा ना.
हॅपी बर्थडे टू you. हा हा. तर गाईज, आता आपण जाऊन नाचायला. खूप झाला आता मस्ती विस्ती, तर चला.
तर गाईज मी खूप दमलोय नाचून नाचून, हवा टाईट झाले. तर काय केलता बाबा?
This is a good. चला काहीतरी खेळू चला.
माइनक्राफ्ट खेलता दोघ जण. काय खेळता? ए फॉर ऍपल सारे कामं गेलो. चला
अरे या जीपेवाले बे ना वाट लावली इकडे.
काय आला
हे आहे ना नुसतं आताच कुपन देत नाही, पहिले कॅशबॅक द्यायचं, आता कॅशबॅकच देत नाही ना जीपेवाल्यांना. आता काय बोलायचं?
आम्हाला रात कॅशबॅक येतोय.
हा यांचा यांना एकर यांचा मेन कंटेंट घे.
गाईज? आता काय करता बोला?
यांना जीपे बंद करा सगळे.
रिपोर्ट मारायचं काय यांच्यावर?
कुठे कॅशबॅक असतं ते उघडा. हे बघ, हे नुसतं हेच देतात. हे काय दोनशे रुपये ऑफ.
एक कुपन घेऊन आपल्याला काय करायचंय?
आम्हाला फुल कॅशबॅक भेटतंय.
कुठला
यंदा सगळ्यांच्या हाय पती न बत्ती. गाईज चुकीचा प्रोनाऊन्स झाला. ओरिओ बिस्किट खाणारा ओरिओ नाव काय ठेवलंय मला समजच नाही. कुठल्यापर्यंत बिस्किट आहे?
थुल्ली भगत. ओरिओ थुल्ली भगत. ओरिओ थुल्ली भगत.
बापूस कुठे आहे मग त्याचा?
थुल्ली थुल्ली मेला र.
बापूस नाही. आईस आईस पण नाही. बाबा बहिणीस मग बघा कुत्री. बहिणीस मग माणूस आहे. या याची बहिणीस बघा. या या- अरे तोंडवर जरा कर ना. हिचं पण नाही भाऊस. हा बाईचा केसानं सगळा गेला, आपला आयुष्य केसानच चाललाय.
त्याचं नाव आहे ओरी थुल्ली भगत.
शी. तर गाईज खूप मी दमले, तर त्यामुळे आताच मी इथे ब्लॉग एंड करायचं. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Tata bye bye.